नमस्कार, तरुण भारत आपल्या दारी या उपक्रमांतर्गत आज आपण आलो आहोत शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये. शहरात सुविधांचा बोजवारा उडालेला असताना प्रभाग क्रमांक 9 मध्ये बऱ्यापैकी विकास कामेही झालेली आहेत. मात्र या परिसरात मुख्य रस्त्यांची समस्या कायम आहे. या रस्त्याचे काम मंजूर झाले असून कामाला मुहूर्त गवसेना अशी स्थिती आहे. याबाबत नागरिकांची काय भूमिका ही आपण जाणून घेऊया.
मी सागर प्रकाश पाटील. मी या परिसरातील 15 वर्षापासून रहिवासी असून आमचे नगरसेवक नगरसेविका प्रतिभा देशमुख मॅडम यांचे मिस्टर गजानन देशमुख यांचं खूप आमच्या वॉर्डाला सहकार्य आहे, खूप चांगल्या प्रकारे सहकार्य आहे. ते प्रत्येक एरियातील प्रत्येक घराघरातील लोकांना त्यांच्या सुखादुखात सगळ्यात आधी सहभागी होतात. त्यांचे म्हणजे परिसर हे लोक येण्याच्या आधी ते स्वतः हजर होतात प्रत्येक कार्यक्रमासाठी ते. आणि त्यांनी वॉर्डात खूप चांगल्या प्रकारे कामं केलेले आहे. ऑक्सिजन पार्क असो, ओपन जिम असो, त्यानंतर ऑक्सिजन पार्क jalgaonत कुठेही नाही असं ऑक्सिजन आमच्या ऑक्सिजन पार्क मुक्ताईनगर कॉलनीत आहे. रस्त्यांच्या समस्या असो, त्यांनी 100% पैकी 80% रस्त्यांच्या समस्या सोडवल्याच आहे आमच्या वॉर्डातल्या. बाकी आता 20% काही मेन मुख्य रस्ते बाकी आहेत, त्यांचा पण त्यांनी प्रस्ताव टाकलेला आहे. ते लवकरात लवकर पूर्ण होतील असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि ते त्याचा पाठपुरावा खूप चांगल्या प्रकारे करतायत. आणि मंदिराचं सुशोभीकरण असो काही असो, ते सगळ्या गोष्टींकडे स्वतः लक्ष देऊन काम करून घेतात. ही त्यांची खासियत. आपल्या jalgaon जिल्ह्यात एकमेव असे नगरसेवक आहे की ते स्वतः प्रत्येक गोष्टीत स्वतःहून लक्ष देऊन काम करतात. तर हा दवाखाना असो, सगळ्या गोष्टींमध्ये स्वतः लक्ष देतात चांगल्या प्रकारे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव निखिल पाटील. मी वार्ड क्रमांक 9 मध्ये रहिवासी असल्या. नमस्कार, माझं नाव निखिल पाटील. मी वार्ड क्रमांक 9 येथला रहिवासी आहे आणि आमच्या आदरणीय माजी नगरसेविका प्रतिभा देशमुख हे यांचं खूप चांगलं कार्य राहिलेलं आहे मागील 5 वर्षामध्ये. आणि आदरणीय आमचे मामा त्यांचे एक चांगले सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी रोडांचे कामं असो किंवा ऑक्सिजन पार्क असो, 2018मध्ये हे आमच्या वार्डाला चांगले लाभलेले एक म्हणजे एक उदाहरण आहे. आमच्या वार्डामध्ये सगळे कामं नियोजित पद्धतीने सगळे चांगले झालेले आहे. यात देशमुख बाबांचा खूप मोठं योगदान आहे. Thank you.
मी गजानन देशमुख, या वार्डाच्या माजी नगरसेविका प्रतिभा देशमुख यांचा पती, त्यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर, निवृत्तीनगर, जय हिंद कॉलनी, मानराज पार्क, हवे दर्शनचा काही भाग, प्रेमनगरचा काही भाग, द्रौपदीनगरचा भाग, हे सर्व गल्लीबोळातील रस्ते आदरणीय या jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आणि आमचे नेते, प्रमुख नेते शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने सर्व या ठिकाणी विकास कामं झालेले आहेत. आता बापूंनी सांगितलं की हा मेन रस्ता बाकी आहे, हा सुद्धा या पुढच्या ऑक्टोबरमध्ये प्रस्तावित आहे आणि त्या संदर्भात सुद्धा निधी घेण्याचं काम आमचं सुरू आहे. हा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुरुवातीला नक्कीच सुरू होईल. त्याबद्दल मी सर्व नगरसेवक याच्या वतीने ग्वाही देतो. प्रशासन सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतं. मी प्रशासनात सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.
नगर, मी Sanjeev Patil, Muktainagar, SMIT college road या कॉलनीमध्ये हा जो मोठा रोड झालेला आहे, हा पूर्वी 12 वर्षापूर्वी किशोर बाबूजींच्या ग्रँटमधून झालेला होता. त्यानंतर या रोडकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही आहे. मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत आणि बाकीचे जे आता रस्ते झालेत ते मामांनी, देशमुख मामांनी जे करून आणलं त्याप्रमाणे मधल्या गल्ल्यांमधले रस्ते झाले, पण हा मेन रस्ता राहिलेला, याच्याकडे जर लवकर लक्ष दिलं तर फार बरं होईल. म्हणजे आणखी गड्डे कमी पडणार, म्हणजे फार गड्डे पडलेले आहेत ते कमीत कमी तरी होतील आणि कॉन्क्रीटचा रस्ता करावा ही आमची सर्वांची विनंती आहे.